वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वैजापूर येथे आज महावीर जयंतीनिमित्त रक्तदान शिबिरात अडतीस रक्तदात्यांनी केले रक्तदान. भगवान महाराज स्वामी जन्म कल्याणक दिन निमित्त गुरुवार रोजी येथील जैन स्थानकात अडतीस रक्तदात्यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. सकल राजस्थानी जैन समाज वैजापूर यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी व सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम सिंह राजपूत यांच्या उपस्थितीत या रक्तदान शिबिराला आरंभ झाला. छत्रपती संभाजीनगर येथील अमृता ब्लड सेंटर यांनी हे रक्त संकलित केले. या सेंटरचे डॉक्टर सुभाष पटोडी, सहाय्यक संकेत राठोड, सुनील चव्हाण, विद्या शेटे, रुचा पंडित, शुभांगी मोरे यांनी हे रक्त संकलित केले. या प्रसंगी बाळासाहेब संचेती, विशाल शेठ संचेती, प्रकाश शेठ बोथरा, संतोष बोथरा, जीवन शेठ संचेती, मेजर सुभाष संचेती, इंदर शेठ बोथरा, उमेश शेठ वळेकर, रतिलाल संचेती, बाबूलाल संचेती, अशोक पवार यांच्यासह सकल जैन समाजाचे युवा कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.